भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष आकाश परदेशी यांनी आपल्या आजोबांचा भूखंड बळकावण्यात आल्याची तक्रार जिल्हाधिकारी dhule यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून सदर भूखंड प्रकरणी तपासणी करून तो आपल्याला मिळावा अशी मागणी केली आहे. या संदर्भात आकाश परदेशी यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की, dhule शहराच्या मध्यवर्ती भागात असणारे पारोळा रोडलगत असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती dhule याला लागून असलेली dhule शहर येथील भूमापन क्रमांक 337 पैकी क्षेत्र हेक्टर 69 आर ही जागा माझे आजोबा छबुसिंग गणपतसिंग परदेशी, माझी आत्या पुष्पाबाई विजयसिंग परदेशी यांच्या मालकीची होती. या भूखंडावर आज रोजी जामोद जिनिंग दत्ता फक्टरी यांनी प्लॉट पाडले आहेत. या भूखंडाबाबत सरकारी दप्तरात फेरफार नोंद क्रमांक 13993 आणि फेरफार नोंद क्रमांक 1642 नुसार जामोद जिनिंग यांना विक्री केला आहे असं रेकॉर्ड दिसत आहे. परंतु याबाबत जुनं रेकॉर्ड शोधलं असता जाणून बुजून सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांनी गहाळ केलं असल्याचा संशय आहे. याबाबत तलाठी कार्यालय, रेकॉर्ड शाखा, खरेदी विक्री विभाग आणि नगर भूमापन कार्यालय येथे माहिती मिळण्याबाबत अर्ज केला आहे. माझे आजोबा, आजी आणि आत्या यांनी हा भूखंड कधीही विक्री केलेला नाही. याबाबत सरकारी दप्तरात खरेदी विक्री नोंदी मिळविण्यासाठी अर्ज केला आहे. आज रोजी ज्या कंपनीच्या ताब्यात जमीन आहे त्यांच्याकडे जर या मिळकतीबाबत खरेदी विक्रीची कागदपत्रे अथवा मालक असल्याचे पुरावे असतील तर माझ्या कुटुंबाला द्यावेत, जेणेकरून मला कुटुंबाचं समाधान करता येईल. यासाठी मी लेखी निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देत आहे. माझ्या कुटुंबाची आज रोजी हेक्टर 69 आर इतकी जागा शिल्लक आहे. नगर भूमापन कार्यालयात dhule शहर फायनल प्लॉट क्रमांक 26 हा एक दिवसात कोरोना काळात सरकारी कार्यालय बंद असताना कुणाच्या अर्जाने कामकाज झाले आहे. माझे आजोबा हे सन 2005मध्ये मयत झाले आणि मिळकत पत्रिका 2020मध्ये उघडण्यात येते. हा प्रकार धक्कादायक आहे. त्यामुळे प्लॉट खरेदी विक्रीतून मालकी हक्काबाबत फसवणूक करण्याचा हा प्रकार आहे. हल्लीचे जमीनधारक आणि धुळेकर जनतेला याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की dhule शहर येथील भूखंड क्रमांक 337 फेरफार नोंद क्रमांक 13993 आणि 16782 या फेरफार नोंदी अथवा खरेदी विक्रीबाबत कागदपत्र असतील तर त्यांनी आकाश गणेश सिंग परदेशी, राहणार सूर्योदय कॉलनी, dhule या पत्त्यावर अथवा 9130293339 या क्रमांकावर व्हॉट्सअप करावेत. याबाबत कागदपत्र प्राप्त झाल्यावर माझ्या वृद्ध आजी आजोबा यांची समजूत काढता येईल आणि याबाबत नव्याने माध्यमांद्वारे माहिती दिली जाईल. पत्रकावर आकाश परदेशी, सचिन पाटील, सागर परदेशी, रितेश परदेशी, जयेश परदेशी, दिनेश परदेशी, शुभम परदेशी, पंकज धात्रक, दादा कोळी, विनय बेहरे यांच्या आदींची नावे आहेत.
आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. भूखंड 37 पैकी क्षेत्र 69 R Chhabusingh Ganpatsingh परदेशी यांची माझे आजोबा असून त्यांची जागा असून ती जागेचं भूखंड जामोद जिनिंग दत्ता फक्टरी यांना विकण्यात आलेली असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण अधिकारी कर्मचाऱ्यांच्या फेरफारनुसार 13,993 16,882नुसार हा जुना रेकॉर्ड तपासण्यात असून हे इथे फेरफार नोंदणी दिसत आहे. माझी कलेक्टर साहेबांना एकच नम्र विनंती आहे की बुवा ही फेरफार नोंदणी कधी त्यांनी खरेदी केली असेल तर त्यांचे खरेदी खत आमच्यासमोर सादर करावे. आम्ही त्या गोष्टीला मान्य असू, आणि नसल काही तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही कलेक्टर साहेबांना नम्र विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.